दोन हजार चोवीस लोकसभेच्या उमेदवारी संदर्भात मी प्रेस बोलवलेली आहे. खरं तर दोन हजार एकोणीस पासून मी लोकसभेची भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तयारी करत होतो. दोन हजार एकोणीसलाही मला पार्टीने सांगितलेलं होतं की आपण ही लोकसभेची निवडणूक आपणाला लढायची आहे आणि त्यावेळेस युती तुटलेली होती दोन हजार चौदामध्ये आणि दोन हजार चौदामध्ये शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर मी दोन हजार चौदामध्ये शिवसेनेचा जिल्हा प्रमुख होतो. जिल्हा प्रमुख असताना मी तुळजापूरची विधानसभा लढवली होती. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीसशे एकोणनव्वदला ज्यावेळेस शिवसेनेची स्थापना झाली एकोणीसशे शहाऐंशीला, त्याच्याची पहिली निवडणूक होती विधानसभेची. त्या विधानसभेच्या निवडणुकीत आम्ही अतिशय म्हणजे एकदम युवा वर्गामध्ये मोडत होतो, परंतु आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी त्यावेळेस मला एकोणीसशे एकोणनव्वदला तुलाच उमेदवारी लढवावी लागेल म्हणून शिवसेनेतून डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या विरोधात एकोणीसशे एकोणनव्वदला पहिली विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. ज्यावेळेस की डॉक्टर पद्मसिंह पाटलाच्या विरोधात उभा राहायला कोणीही तयार नव्हतं, अशा परिस्थितीमध्ये या मतदारसंघामध्ये मी विधानसभा लढवली होती. त्याच्यानंतर मी एकोणनव्वद पासून ते दोन हजार चौदा पंधरा पर्यंत शिवसेनेचं काम केलं. चार वर्ष जिल्हा प्रमुख म्हणूनही काम केलं आणि दोन हजार सोळामध्ये ज्यावेळेस किती तुटली चौदामध्ये, त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आणि त्या दिवसापासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचे आदरणीय नेते देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये पक्षाच्या वेळोवेळी जे काही वरून आदेश यायचे ते पूर्ण काम मी आज तागायत करत आलेलो आहे. आणि दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेस पक्षानं सांगितलं की आपल्याला लोकसभा स्वतंत्र लढायची, त्यावेळेस मी त्या निवडणुकीसाठी पूर्ण तयारीनिशी उतरलो होतो. आणि त्यावेळेस अचानकपणे परत शिवसेना आणि भाजपची युती झाली आणि युती झाल्यावेळेस या लोकसभा मतदारसंघामध्ये ही जागा शिवसेनेला सुटली असल्याने त्यावेळेस मग गेलेली तयारी मला थांबवावी लागली नाही आणि त्यावेळेचे सन्माननीय खासदार ओमराजेंना आम्ही भरघोस मतानं मदत करून त्यावेळेस युतीचा उमेदवार म्हणून त्यांना निवडूनही आणलं. परंतु यावेळेस परत शिवसेना भाजपची युती तुटलेली आहे, परंतु महायुतीमध्ये परत एक शिवसेनेचा गट, शिंदे साहेबांचा गट, अजित पवार आणि आमचे देवेंद्रजी फडणवीस या माध्यमातून दोन हजार चोवीसची ही लोकसभा निवडणूक चालू आहे. या लोकसभा निवडणुकीमध्ये मी वैयक्तिक माझं मत असेल, मी खरा दावेदार आहे, कारण मी गेल्या दोन हजार एकोणीस पासून लोकसभेच्या मतदारसंघामध्ये संपर्कात आहे. त्या लोकसभा मतदारसंघामध्ये मी काम केलेलं आहे आणि मतदारसंघामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना जेवढ्या असतात त्याच्यामध्ये पासष्ट ते सत्तर हजार लोकांना विस्तारित समाधान योजना राबवून वैयक्तिक लाभ त्या आजपर्यंत मी देत आलेलो आहे. त्यामुळं मी लोकांच्या डायरेक्ट संपर्कात आहे आणि त्याच्यामुळं मी या लोकसभेचा या दोन हजार चोवीस भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी खरा दावेदार आहे आणि मला उमेदवारी द्यावी असं मला वाटतं.
मागणी केली काय असेल?
या संदर्भात मी पक्षाकडं केंद्रीय आमच्या जे पक्षाचे जी कमी समिती आहे त्याच्याकडेही मागणी केलेली आहे मी आणि आमच्या राज्यस्तरीय ह्याच्यावर आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, बावनकुळे साहेब यांच्याकडेही या लोकसभेसाठी मला उमेदवारी द्यावी या संदर्भात आणि मी केलेलं काम हे मी दिलेलं आहे.
अं, ही जागा जी आहे ती अं, शिंदे गटाला दावेदार करतो, भाजपला ही जागा मिळेल का?
कसं आहे की शिंदे साहेबांचा दावा बरोबर आहे, कारण शिवसेना लोकसभेला शिवसेनेचा त्यांच्या गटातला उमेदवार आहे, परंतु एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टी ही लोकसभा निवडणूक लढवण्यास सक्षम आहे आणि तिन्ही पक्षामध्ये कार्यकर्त्याची टीम असेल, खालील बूथ यंत्रणा असेल किंवा जे केलेलं काम आहे गेल्या दोन वर्षामध्ये ते भारतीय जनता पार्टीचं स्ट्रॉंग आहे. आणि शेवटी येणारा उमेदवार किंवा निवडून येणारा उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचाच इथं या ठिकाणी क्लेम ठरतो आणि भारतीय जनता पार्टीलाच उमेदवारी मिळेल अशी माझी आशा आहे.
आपण उमेदवार.
येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माझी मला उमेदवारी द्यावी यासाठी मी स्ट्रॉंगली पक्षाकडे आदरणीय नरेंद्रजी मोदी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, अमित शहाजी, बावनकुळे साहेब यांच्याकडे मी स्ट्रॉंगली मागणी केलेली आहे. येणाऱ्या या दोन हजार चोवीस मध्ये मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडणूक लढवण्यास इच्छुक म्हणून मी दोन हजार एकोणीस मध्ये मला तयारी करायला सांगितली, त्यावेळेस मी तयारी केली होती. गेली सहा वर्षे मी जनसंपर्कात आहे. भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासोबत मी काम करत आहे. त्यामुळे येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये मी माझी स्ट्रॉंगली लोकसभेसाठी उमेदवारी मागत आहे.